नायक की जय! लाखा गोर की जय! नायक काशीनाथ की जय! आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की जय! भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की जय! अहिल्याबाई होळकर की जय! अण्णाभाऊ साठे की जय! भगवान बिरसा मुंडा की जय! मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, म जना जना पुसद नगरीमा आवछू, जना जना मार टिले पर बोलतोना काटा आवछ। का तो आज पूरे महाराष्ट्रेमा आपणे समाजेन जे काही मान सन्मानेती जगेरो अधिकार मळो, ये महाराष्ट्रेमा आपणेन मनख्या करन जे जीवन जगे सारू एक आपणेन वाट मळी, ऊ वाट मळान देवाळा वसंतराव नाईक साहेबेर नगरी माईती बोलू छु। आणि तमोर साक्षी लाख लाख नवण हमार नाईक साहेबेना, हमार सुधाकरराव नाईक साहेबेना कोटी कोटी नवण करन मार आंगेर वातेन सुरुवात करू छु। इथे पत्रकार बंधू आले, सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला तालुका म्हणजे पुसद तालुका आहे. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मागील महिनाभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्यातील, खेड्यातील, वस्तीतील हा गोरबंजारा समाज आक्रमक होताना त्या ठिकाणी दिसतंय. आणि आक्रमक कशासाठी होतोय, ही काय पहिली वेळ नाहीये. अनेक लोकांनी आम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत तुम्ही काय झोपला होता काय? गॅजेटचा आला म्हणून तुम्ही गॅजेटचा आधार घेताय का? मी या लोकांना सांगू इच्छितो, अरे गॅजेट तर आत्ता आला असेल, पण आमच्या वसंतराव नाईक साहेबांनी, आमच्या रामराव महाराजांनी, आणि एवढंच नव्हे तर 2013 साली गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 25 प्रकारचे आंदोलन आम्ही या एसटी आरक्षणासाठी केलेले आहे. म्हणून ही मागणी आमची आत्ताची नाही आहे, आमच्या पूर्वजांनी ही मागणी मागलेली आहे. आज देखील मागत आहोत, उद्या देखील मागत आहोत. जोपर्यंत या गोरबंजारा समाजाची एसटी आरक्षणाची मागणी पूर्ण होणार नाही, तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, लक्षात घ्या. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून हा समाज एसटी आरक्षणाची मागणी मागतोय. या सरकारला, या शासनाला मला सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला भीक मागित नाही, या देशासाठी, या महाराष्ट्रातील आमच्या समाजाने रक्त सांडलेलं आहे. एवढंच नव्हे, एवढंच नव्हे, तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महान असे युद्ध झाले, त्या त्या वेळेला या समाजाने अन्न धान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्न धान्य खाऊन जिवंत ठेवण्याचं काम या देशातील लोकांना या समाजाने केलेलं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा या भारत देशामध्ये युद्ध झाले, तेव्हा तेव्हा या समाजाने शस्त्र, एवढंच नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लकीशा बंजाराची जागा आहे, त्याचं नाव रायसीना तांडा आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे मायचे युद्ध झालेत, जेव्हा जेव्हा इथे आझादीचे आंदोलन झालेत, त्या त्यावेळेला या समाजाचे बलिदान दिलेलं आहे. म्हणून या देशातील लोकांना, या शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, अरे या देशातील लोकांनी आमचं अन्न खाल्लेलं आहे, या देशातील लोकांनी आमचं मीठ खाल्लंय, मीठ. कारण या देशामध्ये हा एकमेव समाज होता की ज्याने मिठाचा व्यापार केला आणि आमचं मीठ तुम्ही खाल्लंय. आणि तुम्हाला माहित आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाहीतर सगळं उलट सुलट करून टाकू, लक्षात ठेवा. म्हणून माझ्या या महाराष्ट्रातील सरकारला आणि शासनाला सांगायचं आहे की हा समाज आता जागा झालेला आहे. या समाजाला आता हलक्यात घेऊ नका. या समाजाला जर ठरवलं तर महाराष्ट्रातील एक नव्हे, दोन नव्हे, तर 62 आमदाराला तो घरी पाठवू शकतो, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून या सगळ्या तमाम आमच्या गोरबंजारा बांधवांना मला सांगायचं आहे, मागील काही काळामध्ये काही आमदार लोकांनी, काही खासदार लोकांनी पत्र देऊन आम्हाला समर्थन दिलंय, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. परंतु या ज्या ज्या लोकांनी आम्हाला समर्थन दिले त्यांना मला सांगायचं आहे की फक्त पत्र देऊन समर्थनाने चालणार नाही. तुमची जागा तिथे विधान भवनामध्ये आहे. आमच्या समाजाच्या मागणीसाठी तुम्ही विधान भवनामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, त्या ठिकाणी आमच्या मागणीसाठी तुम्ही बोलताना दिसले पाहिजे, नाहीतर हा समाज तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही इथे जनतेमध्ये बोलू नका, इथे सभेमध्ये बोलू नका. जनतेमध्ये सभेमध्ये बोलल्यानंतर प्रश्न सुटत नाही. तिथे संसदेमध्ये तुम्ही बोललं पाहिजे, तिथे विधान भवनामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, आमची बाजू तिथे मांडली पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला जे मतदान करतो याच्यासाठी मतदान करतो की तुम्ही तिथे जाऊन आमच्या समाजाचे सामाजिक, राजकीय, आर्थिक जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही तिथे पाठवलं, लक्षात ठेवा. जर आम्ही तुम्हाला आमदार बनवू शकतो तर आम्ही तुम्हाला खाली खेचू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही विसरूच नका. म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमनेन बी मना केर छ की ई आंदोलन एके दनेरो छेनी, एक दनेती भागेवाळ छेनी मार भाईयो, भावनार भरेम चालेवाळ छेनी। गोरमाटीर याडी भेन जे आपण डाईस आणि याडी बाप येते आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो, एक आशीर्वाद दिने ते, काय आशीर्वाद दिने ते? ताळो सिळो करेस करन आशीर्वाद दिने ते। आपणेन ताळो सिळो करन चालणू लागिय। कहा रिसेम जर आवगे, ताळो फडफड करच। अन ताळो फडफड किदेन रिसेम काय करनाके, आपणो बी भलो हेवाळो छेनी, आंगेरो बी भलो हेवाळो छेनी, आंगेवाळो बी भलो हेवाळो छेनी। कारण ई ताळो सिळो रखाडन शांतताती जोश आणि होश एरो समन्वय रखाडन आपणेन ई लांबो चालेर छ। तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जर 5 ते 6 वर्ष लागत असतील, तर आपल्याला किती वेळ लागणार आहे? याच्यासाठी आपली शक्ती, आपली ऊर्जा आपल्याला जपून वापरायची आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आदिवासी एसटीचं आरक्षण मिळणार नाही, तोपर्यंत ही शक्ती आपल्याला कामी लावायची आहे, लक्षात ठेवा. म्हणून उतावळपणा करायचा नाही. कोणी आपल्या विरोधात काही बोलत असेल तर त्यांना सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नको. पण आज या गोरपीठावरून, आज या वसंत नगरीवरून एका आमदाराला मला उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. काल परवा एका बीजेपीच्या आमदाराने एक वक्तव्य केलं, भाऊ, एक वक्तव्य केलं, नाही तोपर्यंत आमचं कुणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे, त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जहागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसं म्हणतो तसं आज संदेश चव्हाण या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काही उपटू शकत नाही, लक्षात ठेव. आणि हा शासनावाला आमदार आहे आणि म्हणून या बीजेपी शासनाला मी सांगू इच्छितो की तुमचा हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर तर बोलत नाही ना? जर हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर बोलत असेल तर या तमाम महाराष्ट्रातील गोर बंजाराला मी सांगू इच्छितो की हे सरकार आपल्या आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. यांना देखील वेळ पडली तर धडा शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून या बीजेपी शासनातील या आमदाराच्या वतीने, या आमदारासाठी मी सांगतो की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याची जाहीर माफी त्यांनी मागावी, अन्यथा समाज जर पेटला तर तू काय उपटतो, आम्ही तुमची उपटून टाकू, लक्षात घे. म्हणून मला सांगायचं आहे, हा समाज शांतप्रिय आहे, जीवाला जीव देणारा आहे, एखाद्यासाठी जीव द्यायला तयार आहे, पण जर कोणी आमच्या जीवावर उठत असेल तर त्याचा जीव घेतल्याशिवाय देखील हा समाज राहणार नाही. आमच्या शांततेची तुम्ही, आमच्या शांततेची अंतिम लोकूर कमिशनाच्या निमित्ताने ज्या काही पाच प्रकारचे निकष त्या लोकूर कमिशनने ठरवून दिलेले होते, ज्या पाच गोष्टी असल्या म्हणजे त्या समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण मिळू शकते, त्या पाच गोष्टी, त्या पाच अटी शर्ती हा समाज पूर्णपणे फॉलो करतो, पूर्ण करतो. सगळ्यात महत्वाचं आदिमतेचं लक्षण. अरे, आज देखील हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, या शिकारीचे एक वैशिष्ट्य सांगतो की या समाजाने बसलेल्या शिकाराची, बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवलं, त्याला धावायला लागलं आणि त्यानंतर त्याची शिकार केली. लक्षात घ्या, हा समाज बास खाणार नाही, हा समाज उष्ट खाणार नाही, हा समाज दुसऱ्याच्या ताटातील देखील खाणार नाही. म्हणून या तमाम आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे की कृपा करून आपण कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका. ऑगस्ट 1924 सर्वोच्च न्यायालयाच्या, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या आधारे मी सांगतो की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की SC आणि ST मध्ये वेगळी उपवर्गवारी करून ST आणि STच्या यादीमध्ये समावेश करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी बहाल केलेला आहे. म्हणून त्या अधिकारावर आमची मागणी आहे की हे उपवर्ग करून आम्हाला ST समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं. म्हणून शिकार करणारा समाज आहे, सळई खाणारा समाज आहे. सळई जर बघितली, सळई या लोकांना माहित नाही, सळईचा इतिहास या बाकीच्या लोकांनी बघून घ्या. अरे, आदिमतेचं लक्षण याच्यापेक्षा फार दुसरं काय असू शकत नाही. काय पुरावे तुम्ही मागताय आम्हाला? आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिस्टिंक्टिव्ह कल्चर, आपली संस्कृती. आपली संस्कृती इतरांपेक्षा वेगळी आहे. आणि ते आमच्या काही माता भगिनी आहेत, त्यांच्या अंगावरचा पोशाख बघा, त्या आज देखील आमच्या स्वतंत्र समाजाच्या बाण्यामध्ये त्यांच्या अलंकार घालून ते इथे उपस्थित आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे, आमची संस्कृती वेगळी आहे, आमचे सण त्योहार वेगळे आहेत, आमची होळी वेगळी आहे, आमची दिवाळी वेगळी आहे. होळीमध्ये तुम्ही गेर करता का? होळीमध्ये तुम्ही तिथे धुंड करता का? नाही. दिवाळीमध्ये तुम्ही मेरा मागता का? नाही. वर्षे दनेरी कोट दवाळी, नायक बापू तोन मेरा. अरे, ई समाज आपलोच कच, दुसरो कोई केनी। कारण गोधन पूजावाळो समाज, हा समाज होळीचा सण वेगळा करतो, दिवाळी वेगळा करतो, दसरा वेगळा करतो, लग्न सुद्धा आमचे वेगळ्या प्रकारचे आहे. म्हणून आमचं कल्चर वेगळं आहे. ही गोष्ट आपली टिकली पाहिजे. म्हणून नायक काशीनाथाने आधीपासून आपल्या समाजाची संस्कृती टिकली पाहिजे याच्यासाठी गोर शिकवणीच्या माध्यमातून काम केलं. पण त्यावेळेला त्यांना वेड्यात काढण्यात आलं. पण आज ती गरज आहे. आपलं संस्कृती, आपलं वहिवाट, आपण धाटी, आपलं देव धरम आपणेन टकाणू लागे हरदर काढो. जर ST आरक्षण मांगरे छो, तो आपण वळख, आपण धाटी, आपण रीतिरिवाज, आपण होळी, आपण दिवाळी, आपण भाषा ई टकान काढेर छ, आपलो भोग बी आपणेन लगाडेर छ। ई जर चलेगो तो ST आरक्षण मांगेर अधिकार रेवाळो छेनी, हरदर काढो। कारण आपण गोर छा तो गोरे सरको रा, गोरूरे वाटे पर चाला, दुसरेर वाट हमार तांडेन जायनी, हरदर काढो। आपणे तांडेन जर जार विय तो आपणे तांडेर वाटेती आपणेन जाणो लाग्य, दुसर वाट ई गामेन जाच, तांडेन छेनी, हरदर काढो। ए वाटे वाटे में जरा फरक समजलो। ओरे साथोसाथ जॉग्राफिकल आयसोलेशन, आमचा तांडा आज देखील गावापासून वेगळा आहे, लक्षात घ्या. आमचा तांडा इतरांपासून लांब आहे. जॉग्राफिकल आयसोलेशनची terms and condition त्या ठिकाणी आम्ही फॉलो करतो. त्यासोबत शायनेस टू कॉन्टॅक्ट, हा समाज आज देखील लाजरा बुजरा आहे. अरे, मी आज देखील सांगू शकतो, महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी तांडे आहेत, त्या तांड्यातील कितीतरी लोकांनी आजपर्यंत जिल्ह्याचं ठिकाण देखील त्यांनी डोळ्यांनी बघितलं नाहीये. हे लाजरे बुजरा, ते लवकर कोणाशी बोलत नाहीये. हा लाजरे बुजरेपणाचं लक्षण या समाजामध्ये त्या ठिकाणी आम्हाला दिसून येतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोशली, एज्युकेशनली, इकॉनॉमिकली बॅकवर्ड हा समाज. मार याडियो, भाईयो, बेनो, आज देखील हा समाज दिवाळी झाल्यानंतर ऊस तोडीला जातो. कोणी ऊस तोडीला जातात, कोणी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये बांधकामाचं काम करायला जातात, कोणी मजुरी करायला जातात. अरे, हे सामाजिक बॅकवर्डनेसचं लक्षण नाही का, मला सांगा. म्हणून या भारतातील या शासनाला आणि महाराष्ट्रातील शासनाला मला सांगायचं आहे, सगळ्यात महत्वाचे जे पाच निकष आहेत तो हा समाज पूर्ण करतो आणि त्याच आधारावरती या समाजाला आदिवासीचं आरक्षण मिळालंच पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं, मार याडियो, भाईयो, भेनो, हरदर खाडो, जर आपणेन आयवाळे पिढीन सख समाधानेती जगार विय, आपणे बाल बच्चार जर आपणेन भलो करेर विय तो हरदर खाडो. अरे आपण जिंदगीर तो काळो पांढरो हेगो, काय हेरच जको हेगो, पण बाप दादा केन चले गे, एक घडी 100 घडीन मारच अन घडी डगरगी तो पिढी डगर जावच. ई घडी आवगीच, ई मोको आवगोच, ये मोकेर जर आपण फायदो न वठाय तो आयवाळ पिढी आपणेन कनाईच माफ करायला छेनी। मार भाईयो भेनो, हरदर खाडो. ई मोको गमार छेनी, ई मोको एकला आयच. आज कधी नव्हे तो हा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता जागा झालेला आहे. या समाजासोबत सगळ्या शासनातील आणि प्रशासनातील लोकांनी धोकाधडी केलेली आहे. 1871 ते 1952 पर्यंत हा समाज क्रिमिनल ट्राईब, गुन्हेगारी जमात म्हणून त्या ठिकाणी ओळखला गेला. आणि 1952ला पंडित नेहरूंनी त्यांना विमुक्त जातीमध्ये आणलं, पण विमुक्त जातीच्या ठिकाणी त्यांनी जमात हा शब्द वापरायला पाहिजे होता, तिथे आमचं घात करून टाकलं. लक्षात घ्या, एका एका शब्दाने आपल्या समाजाचं इथल्या लोकांनी घात केले. आपण जातीमध्ये येत नाही, आपण जमातीमध्ये येतो. आपण विमुक्त जमातीमध्ये यायला पाहिजे होतं, पण या लोकांनी जातीचा शब्द वापरला आणि आमचा केसांनी गळा कापण्याचं काम या सरकारने केलंय. 1871 ते 1952 आदिवासीचा रेकॉर्ड सगळ्या जगाला माहित आहे. हा घ्या आणखीन पुरावा, आणखीन काय पुरावा तुम्हाला पाहिजे? 1931 ची जी जनगणना आहे, त्या जनगणनेमध्ये सुद्धा आमचा समाज आदिवासीमध्ये आहे. हे सगळे डोळे बघून जरा नीट बघा. आणि राहिला हैदराबाद गॅजेटचा विषय, हैदराबाद गॅजेटमध्ये देखील 1909 आणि 1928 जो गॅजेट आहे, त्यावर पेज क्रमांक 24 वर या समाजाला ॲबोरिजिनल ट्राईब म्हटलेलं आहे, म्हणजे आदिम जमात त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि हैदराबाद गॅजेटच्या आधारे देखील या समाजाला आदिवासी प्रवर्गाची त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, ही रास्त मागणी हा समाज करत आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे, तमने मन केर छ मार भाईयो, सगा सेण गणगोतो, जरा मातो ठिकाणे रखाडो. ई मातोर खेळ छ सारी, ताकतेर खेळेती चाले कोनी, मन मालम छ। ताकतेन आपण केरी बापेन आवरानी, मन पक्को मालम छ। पण निस्ता ताकतेर लढाई लढरे छा। अरे ताकतेर लढाई चालेवाळ छेनी, आपणेन माथेर लढाई बी लढणो लागेवाळ छ। आंदोलन करना के घणा आच वात छ, तमने लाख लाख कोटी कोटी नवाण छ। आयेवाळे दनेर माई मुंबईन आंदोलन करणू लागे, दिल्लीन करणू लागे, एखाद वेळेस पोर्यागडेन करणू लागे, औरंगाबादेन करणू लागे, नाही तो नागपूरेर अधिवेशन बी करणू लागेवाळो छ। आधी आपणेन आंदोलन करणू लागे, पण एरे सारू कागदोपत्री पुरावा लागे, एरे साथोसाथ न्यायालयेर लढाई आपणेन लढणू लागे, पिसा बी लागेवाळ छ। ये सारी वातेर विचार करन, सारीरो समन्वय करताळीन बंजारा आरक्षण कृती समिती आबाल राजू नाईक साहेब के लागे, वो टाइमेर वो हसाबेती कृती समिती तयार करन आयवाळे दनेर माई वो कृती समितीर हसाबेती आपण सेन चाला। मार भाई, ये कृती समिती काय म्हणजे परमनंट छेनी। जेर माई जे योग्यता छ, जेन वाटत जको आपण ला, एर माई काही विषय छेनी। पण येन एके धागार माई लाये सारू, एके लाईनेम लाये सारू सारी लोकूर गरज छ। आपणेन आपणे समाजेर जे राजकीय लोक छ, ओनूर भी आपणेन गरज छ, ओनून भी आपण समजन ला आणि वोनून बी आपणेन केणो छ की हमार मागणी तम वत शासनी मुंडांग मांडो, हमार मुख्यमंत्रीती भेट करा दो आणि वो बी आपणेन शब्द दिने छ की हम नक्कीच ये वातेर आपणे समाजे सोबत छा। कारण कोई गैरसमज मत करन लो। मार विनंती छ तमने, जे दन वाटे वो दन देख्या, पण परंतु ई राजकारणी आपणे समाजेर सेत लोक आपणेन सहकार्य करेर भूमिका वत काणे दखाडरे छ। कारण मार विनंती रिय की कोई भी गैरसमज मत करन ला। आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. म्हणून मला सांगायचं सगळ्यांना की तुमचे घरातील वाद घरात ठेवा, तुमचे ग्रामपंचायतीमधील जे काही भानगडी असतील ते तिथेच ठेवून द्या. तुमच्या अंगणातील कचरा टाकण्यावरून काय भानगड असतील तिथेच ठेवा, भावबंदकीचे झगडे असतील तिथेच ठेवा, संघटनेचे वाद असतील तिथे ठेवा, पक्षाचे वाद असतील तिथे ठेवा. ह्या गोष्टी पुढे आणू नका. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपापसामधले मतभेद बाजूला ठेवा, आपापसामधले भेदभाव बाजूला ठेवा आणि सगळ्यांनी फक्त आणि फक्त या आरक्षणासाठी एका मुठ्ठीने, एका दिलाने आपल्याला एका ठिकाणी यायचं आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आज या पुसद नगरीमध्ये एवढा मोठा जनसागर इथे उमटलेला आहे, दिसतोय. हे जनसागर आपल्याला टिकवून ठेवायचं आहे आणि म्हणून या शासनाला, प्रशासनाला मला सांगायचं आहे. आताच आमच्या भगिनीने सांगितलं की आमच्याकडे दोन प्रकारचे झेंडे असतात. एक प्रतीक आहे आणि दुसरा झेंडा म्हणजे मरियमाचा झेंडा, तो लाल रंगाचा असतो, ते क्रांतीचं प्रतीक आहे. आम्ही दोन्ही झेंडे हातात घेतलाय, लक्षात घ्या. तुम्ही जर शांततेने आमच्या सोबत वावरला तर पांढरा झेंडा तुम्हाला दाखवू, पण तुम्ही जर आम्हाला काहीतरी उलट सुलट करून दाखवला तर रक्तरंजित लाल झेंडा आम्ही घेऊन येऊ आणि आमचं आरक्षण तिथे हिसकावून घेऊ. कारण सद्गुरु सेवालाल महाराज आपणेन केन जामेलो छ, हरदर खाडो, जे मान्य वन मनाव. काई कच सेवालाल? जे माने वन मनाव, अन जे मान कोनी ओर सारू पुंगळ्यार सोटा हातेम लो करन सेवालाल महाराज केमेलो छ। आणि म्हणून या भारत सरकारला, या महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो, लक्षात घ्या, ज्या दिवशी या समाजाने सद्गुरु सेवालाल महाराजाचा भुंगळ्याचा सोटा जर हातात घेतला तर लक्षात ठेवा, तुमचा अत्ता पत्ता देखील लागू देणार नाही हा समाज. त्याच्या आधी आम्हाला ST समाजाचं आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे, आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे. याच्यासाठी हा समाज आज शांतताच्या मार्गाने आपल्याला करत मागणी मागतोय. आणि सगळ्या तरुणांना मी विनंती करेल, आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ST समाज, STच्या आरक्षणासाठी या गोर बंजारा समाजाच्या चार मुलं तिथं शहीद झालेत. चार मुलं शहीद झाले, चार. एक म्हणजे आपला तिकडे उमरगा तालुक्यातील नाईकनगर तांडा मुरुम येथील आपला प्रत्येकी 10 लाख रुपये आपण त्या ठिकाणी द्यावेत आणि सोबतच त्यांच्या कुटुंबामधील एका व्यक्तीला आपण शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी घ्यावे, अशा प्रकारची मागणी या संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने, या आंदोलनाच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला, या मुख्यमंत्र्याला मी करत आहे. मारे याडियो भाईयो, छुटच आणि न किदे तो छुट्याळ छेनी, हानु कतीच काई छेनी। तम आत्महत्या करलियो, तमार भेनेर काई, तमार भाईर काई, तमार याडीर काई, तमार बेटबेटार काई, तमार तांडरीर काई विय, एरो विचार करो, कारण आत्महत्या करो मत। आणि उठसूट कोई भी उपोषणेन बेटरेच, ओर भी जरा विचार करो। सेठ जरांगे पाटलेर सपनो मत देखो, वोनुर वात नाळी न आपण वात नाळी छ, जरा माथो ताळो ठीळो रखाडन काम करा। कारण मार भाईयो सगासेण गणगोतो, मना खूप काही वातेमा कुणालाच मतदान करायचं नाही, नोटा चालवायचं काम त्या ठिकाणी करू। त्याशिवाय मला माहित आहे, इथले शासन आणि प्रशासनातले लोक, इतके राजकारणी लोक आंदोलनाला भीत नाही, लक्षात घ्या. ते भीतात फक्त मतदानाला, ते भीतात फक्त मतदानाला. म्हणून या मतदानरूपी शस्त्राच्या माध्यमातून त्यांना मी ताकीद देतो की जर तुम्ही आमच्या समाजाच्या मागण्या तिकडे नाही मागल्या, आमच्यासाठी जर तुम्ही नाही झगडले, तर तुम्हाला कुणाला आम्ही मतदान करणार नाही आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. ही ताकीद या ठिकाणी आम्ही देतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने इथे हा समाज आलाय. ज्या ज्या आमच्या तरुण वर्गांनी, ज्या ज्या आमच्या बांधवांनी, सगळ्यांनी जे काय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे काय काम केलेलं आहे, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि विशेष करून पोलीस प्रशासनाने जे आम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मदत केली, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि सगळ्याच गोर भाई भेनेन म धन्यवाद दूचू. मन डर लागरो तो, का तो काळीर दौलतेर आंदोलन मन हरद हेतो, वो टाइमेन घण धकधक कररो तो, पण आज आपण आतरा शांततेती, आतरा शिस्तेती, ई आछे तराती आंदोलन आपण पार पाडे. आणि दखा दिने ये लोकून की या गोर बंजारा समाजानं जर ठरवला तर तो शिस्तीत राहू शकतो, शिस्तीत वागू शकतो, शिस्तीत बोलू शकतो आणि शिस्तीत केवढाही मोठं आंदोलन सक्सेस करू शकतो, हे दाखवून दिलं आपल्या या पुसदमधील आपल्या समाजाने. म्हणून तुम्हाला या सगळ्याच माता भगिनींना, तरुण वर्गांना मी पुन्हा एकदा त्यांना नमन करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझं लांबलेलं इथे दोन शब्द भाषण, दोन शब्द नाही म्हणता येणार, लांबलेलं भाषण माझे इथे संपवतो. सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की. उठो मत, उठो मत. आरक्षण आमच्या हक्काचं.
कोई उठो मत जागे परती।
आरक्षण आमच्या हक्काचं. असे कसे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असे कसे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
उठ बंजारा जागा हो.
एसटी आरक्षणाचा धागा हो.
आपणेन विनंती छ, राष्ट्रगीत हेवाळा छ।